वहिनी, ओ वहिनी, वहिनी आहे का नाही हो? वहिनी, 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 वहिनी.
या या ताई, या.
काय वहिनी, किती हाका मारायच्या?
या.
मला एक बातमी द्यायची होती. थांबा थांबा, आली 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 आली, थांबा. काय वहिनी, किती उशीर होताय दार उघडायला? अहो, तुम्हाला कसली आनंदाची बातमी द्यायची होती माहितीये का तुम्हाला?
कसले हो ताई, बोला की.
थांबा थांबा, सांगते, थांबा जरा. बसू का नको मी? बसा तर म्हणा हो. काय पाहुण्याच्या असं करतात का?
बसा बसा ताई, बसा बसा.
थांबा, पाहुण्याचा असा करतात का? थांबा, मी बसते, तुम्ही बसा, अगर न बसा म्हणा. ऐका, ऐका तुम्ही. पाणी आणताय? बरं, आणा आणा. ऐका ना वहिनी, थोडं चहा पण ठेवला तर चालेल. हा वहिनी, आणि चहा बरोबर चहा बिस्किट पण आणा हो तेवढंच. हा हा हा, ओके ओके, चालते चालते, बसते. हा बसते. Thank you वहिनी चहा दिल्याबद्दल. पण बिस्किट नाही आणलं वहिनी?
हो ताई, बिस्किट संपले.
संपलं तर होय, बरोबर बरोबर. राहू दे. असू दे, चहावर भागवते, राहू दे. साखर नाही वहिनी घरात तुमच्या?
हो, साखर कमी घातली.
लय सपक चहा झालाय हो, म्हणून म्हटलं. आणि चहा पण लय काळा दिसायला लागलाय, दूध पण नाही?
अहो ताई, दूध पण संपलं आहे, थोडं होतं तेच केले.
हो का? बरं, राहू दे. चालेल, काय हरकत नाही, चालेल चालेल. अहो पण राहू दे ना, मी तुम्हाला जे सांगायला आले ते तुम्हाला सांगते नाही का. ही आपली शेजारची.
नो ताई, पिंकी?
ती नाही हो, ती आपल्या शेजारची राणी, राणी.
खालच्या गल्लीतली का?
ती नाही हो, ती आपल्या पलीकडच्या गल्लीतली नाही का, पलीकडच्या गल्लीतली राणी, तिचं नाव काय सांगू का? ऐश्वर्या, ऐश्वर्या. हा ते. अहो, काल मी आणि माझा नवरा बाजारात गेले होते ना, अहो, बघते तर काय.
काय झालं हो ताई?
बा सांगते हो वहिनी, बघते तर काय, ही तो खालत्या गल्लीतला बंड्या, बंड्या.
ते कोण बंड्या?
वहिनी, बंड्या माहित नाही तुम्हाला? हा, ते टपोरेगिरी करत हिंडते बघा. हा, ते अशी अशी गाडी चालवते बघा. ते काय कसली ते गाडी हो, ते नाही का असं बसले की मागचे उंच असं बसतात बघा ते. KTM, हा KTM गाडीवर ती राणी.
कोणती राणी हो?
ती ओ ऐश्वर्या.
हा हा हा.
ती अशी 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 चिटकून बसले. हा, अहो मी तर ना आमच्या नवऱ्याला बघू नवऱ्याला सांगितले तर नवरा काय म्हटला, गपकी गपकी. मी तिला हाक मारणारच होते वहिनी, पण आमचा नवरा गपकी गपकी. हो तिची मम्मी, हो तिची मम्मी लय गरीब आहे हो, आणि पप्पा पण तसलाच.
हा, तिचे पप्पा काय?
अहो वहिनी तुम्हाला सांगते.
तिचं काय आता?
बाकी सांगते, ती राणीच्या पलीकडच्या घरची ऐश्वर्याच्या लागून तिसरं घर आहे बघा. हा, ते तिथली नाही का होती अशी नटरंगी नार नाही का?
हो ताई, मला नाही माहिती.
नटरंगी नार हो. काय तुम्ही वहिनी, तुमचं लक्षच नसतं गल्लीत काय चाललं ते. ऐका ना, ती ती ऐश्वर्याच्या पप्पाच्या गाडीवर, हा हा, ती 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 गाडीवर अशी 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 तोंडाला बांधून बसलेली अशी. तुला काय वाटतं मी ओळखत नाही? ओळखले मी. हा मग अहो वहिनी, तुम्ही तर लक्ष देत जावा ना गल्लीत काय चालतं. अहो कसं झाले माहितीये का, आपली गल्ली शिक्षित बायकांची गल्ली, हे असलं नाही होत चालत. पण करणार काय, हे असले कोणतरी येतं घाण करून जातं. मी तर माझ्या मुलगीला संस्कार खूप भारी दिले बाबा. मग काय आहे, माझी मुलगी अशी मान खाली घेतलेली, अशी वर बघत नाही. डोळे मोठे केले की धाकात राहायला पाहिजेत पोरी. मग काय, माझ्या पोरीला मी एक नंबर वळण लावले बाबा. काय आई पण आई जाते रोजगार करायला, बा हिंडतो असा, आणि ती पोरगीला बाचच वळण. काय म्हणायचं ते, त्याला वळण म्हणायचं. कोणाची तर हात धरून गेली की झालं, पुन्हा मग बोंबा बोंब करायचे, गावभर करायचं आणि म्हणायचं माझी पोरगी गेली अशी होती. अहो तेव्हा आपली पोरगी काय करते काय नाही सगळं माहित असतं, तरी पण डोळ्याला पट्टी. मग काय मी येते, बाय.
No, no, no.